नमस्कार, मी DrNiharikaVirkar, Pinnacle Ortho Centre Thane इथे हँड सर्जन आहे. आज दोन वरिष्ठ आणि नामांकित ॲनेस्थेटिस्ट म्हणजेच भूलतज्ञ डॉक्टर योगिनी आणि डॉक्टर रूपाली आपल्याला काही पेशंटच्या मनात असलेल्या शंकांची उत्तरं देणार आहेत. Hello doctor Yogini.
Hello.
मी तुम्हाला आज काही प्रश्न विचारणार आहे आपल्या प्रेक्षकांसाठी. सो तुम्ही मला पहिले ह्याबद्दल काही माहिती देऊ शकाल का की किती टाईप्सचे ॲनेस्थेशिया किंवा भूल देण्याचे प्रकार आहेत?
साधारणतः चार प्रकारचे ॲनेस्थेशिया आहे. पहिला म्हणजे जनरल ॲनेस्थेशिया. त्याच्यामध्ये आपण पेशंटला पूर्ण भूल देतो. एक IV लाईनमधून देऊ शकतो किंवा इनहेलेशनल टेक्निक म्हणजे मास्क वापरून आपण पूर्ण भूल देऊ शकतो. सेकंड आहे Regional Anesthesia. त्याच्यामध्ये पेशंटचे ज्या नर्व्ज आहेत किंवा ज्या नस आपण म्हणतो त्याच्या आपण जवळ ॲनेस्थेशिया देतो. त्याचे एक्झाम्पल स्पायनल ॲनेस्थेशिया, एपिड्युरल किंवा पेरिफेरल नर्व ब्लॉक्स आहेत. तिसरा आहे Local Anesthesia. त्याच्यामध्ये एक शरीराचा एक छोटासा भाग जो आहे त्याच्या अराउंड आपण ॲनेस्थेशिया देतो. ते आपण सुईनी पण देऊ शकतो किंवा एक टॉपिकल स्प्रे येतो, तो स्प्रे करून पण आपण देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, एखादी बोटाची सर्जरी आहे किंवा टाके घ्यायचे आहेत तर त्याच्यामध्ये आपण Local Anesthesia देतो. आणि चौथा प्रकार आहे मॉनिटर्ड ॲनेस्थेशिया केअर. त्याच्यामध्ये आपण ॲनेस्थेशियाचं जे ड्रग आहे किंवा औषध आहे ते आपण कमी जास्त प्रमाणात प्रोसिजर कशी चालू आहे किंवा पेशंटची रिक्वायरमेंट कशी आहे त्याच्यानुसार आपण तो डोस ऍडजस्ट करू शकतो.
मॅडम, तुम्ही हाताच्या शस्त्रक्रियेत साधारण कोणत्या ॲनेस्थेशियाला प्राधान्य देता?
हाताच्या शस्त्रक्रियेसाठी मेनली आपण Regional Anesthesia, त्याच्यामध्ये स्पेशली सांगायचं झालं तर ब्रॅकियल प्लेक्सिस ब्लॉक आपण देतो, पण त्याचा अप्रोच हा डिफरंट असू शकतो, म्हणजे इंटरस्केलिनी, सुप्राक्लॅव्हिक्युलर किंवा ॲक्झिलरी, डिपेंडिंग की कुठल्या हाताच्या कुठल्या भागाची शस्त्रक्रिया आहे त्याच्यावर हे आपलं ठरतं.
हे काही सिच्युएशन्स आहेत का जेव्हा आपण पेशंटला हे Regional Anesthesia नाही देऊ शकत?
हो, आहे. अशा काही कंडिशन आहेत. आणि सगळ्यात महत्वाची कंडिशन म्हणजे पेशंटनी सांगितलं की मला Regional Anesthesia घ्यायचा नाही तर आपण त्यांना तो नाही देऊ शकत. दुसरी गोष्ट आहे की जे आपण औषध पेशंटला देणार आहोत त्याची ॲलर्जी जर पेशंटला आधी आलेली असेल तर आपण तो Regional Anesthesia नाही देऊ शकत. पुढे आहे की काही कॉग्युलोपॅथी म्हणजे रक्त गोठण्यासंदर्भात जे काही आजार आहेत ते जर पेशंटला असतील. त्याच्यानंतर आहे की Regional Anesthesia देण्यासाठी पेशंटनी टेबलवर असं शांत किंवा सरळ झोपलं पाहिजे. काही कंडिशन असतात, अनकॉपरेटिव्ह पेशंट असेल किंवा काही पेशंटला मेंटल इश्यू असेल तर पेशंट तसे ते शांतपणे झोपू नाही शकत टेबलवर, तर त्या कंडिशनमध्ये आपण त्यांना Regional Anesthesia नाही देऊ शकत. पेशंटला ऑलरेडी ॲनेस्थेशिया देण्याच्या आधी जर काही नसासंदर्भात आजार असतील तरी पण आपण अवॉइड करतो. आणि जिकडे आपल्याला औषध द्यायचं आहे पेशंटला तिथे जर संसर्ग असेल स्किनचा तर आपण अवॉइड करतो त्यांना Regional Anesthesia देणं.
ह्या टेक्निक म्हणजे Regional Anesthesia या टेक्निकचे काही तुम्ही फायदे पण सांगू शकाल का?
हो, या टेक्निकचे फायदेच फायदे आहेत.
त्यातनं जो पेशंटला पेन रिलीफ मिळतो पोस्ट ऑपरेटिव्ह टाइममध्ये, तर तो खूप सुपिरियर क्वालिटीचा असतो दॅन जनरल ॲनेस्थेशिया. कारण जनरल ॲनेस्थेशियामध्ये आपण जे काही हे देतो मेडिकेशन, पेन किलर्स, तर ते फक्त ॲनेस्थेशिया पुरते काम करतात आणि नंतर थोडाच वेळ काम करतात. पण हे जे Regional ॲनेस्थेशियाचा जो पेन रिलीफ आहे तो पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्ह टाइममध्ये 12 तास किंवा 18 तास पण राहतो. त्याच्यानंतर जनरल ॲनेस्थेशियानंतर साधारणतः पेशंटला मळमळ, उलटीसारखे प्रॉब्लेम्स होतात, जे आपण Regional ॲनेस्थेशियामध्ये अवॉइड करू शकतो. पेशंटला लगेचच आपण म्हणजे 2 तासांनी किंवा 4 तासांनी खायला प्यायला देऊ शकतो. त्यामुळे पेशंटची रिकव्हरी पण फास्ट होते. पेशंटला आपण लगेच चालायला वगैरे सांगू शकतो, ज्यामुळे डीव्हीटी म्हणजे डीप वेन थ्रोम्बोसिस नावाचा जो प्रकार आहे तो आपण अवॉइड करू शकतो.
डॉक्टर रूपाली पाटील या सिनियर ॲनेस्थेटिस्ट ज्या पिनॅकल हॉस्पिटलमध्येच अटॅच आहेत, ते आपल्याला अजून काही कॉमन प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. Hello doctor Rupali. So आमचे बरेच पेशंट्स जनरली OPD मध्ये हाच प्रश्न विचारतात की Regional Anesthesia आणि Local Anesthesia यात काय फरक आहे?
आता लोकल अनेस्थेशिया म्हणजे आपण जे भूल देतो तर एका छोट्या भागातच भूल देतो, त्याचा जो इफेक्ट असतो तो तेवढ्याच भागात असतो, बाजूच्या एरियामध्ये नसतो. Regional ॲनेस्थेशियामध्ये आपण एका नर्वला किंवा नसला टार्गेट करतो, तर त्याचा जो इफेक्ट असतो, जी भूल असते ती जास्त काय बोलतात, जास्त जागेवर असते. किंवा आपण हाताला सुन्न करतो तर पूर्ण हात आपला सुन्न होतो, किंवा जर आपण कमरेत इंजेक्शन देतो तर छातीचा खालचा जो पूर्ण भाग आहे, दोन्ही पाय सगळं सुन्न होतं. तर त्यामुळे Regional ॲनेस्थेशियाचा जो भूलचा जो पार्ट आहे ती एरिया जास्त असतो as compared to local anaesthesia, ज्याच्यामध्ये आपण एकदम छोट्या भागाला देतो. आणि लोकल अनेस्थेशिया आहे आपण छोट्या प्रोसिजर्सना आपण यूज करू शकतो, जसं काही कार्पल टनल किंवा ट्रिगर, त्याच्यामध्ये आपण लोकल अनेस्थेशिया यूज करू शकतो. पण जिकडे आपल्याला हाडांचा काही सर्जरी करायची आहे किंवा लिगामेंट्सची काही सर्जरी करायची आहे किंवा जी जास्त वेळ सर्जरी चालणार आहे तिकडे Regional Anesthesia आपण प्रेफर करतो.
Okay ma'am, thank you. Ma'am, आता एवढ्यात काही तुमच्या क्षेत्रात कोणत्या टाईपची प्रगती झाली आहे किंवा काय अत्याधुनिक तंत्रज्ञान तुम्ही वापरता ॲनेस्थेशियासाठी, ह्याबद्दल तुम्ही काही माहिती द्याल का?
आधी आपण एक 15-20 वर्षापूर्वी आपण जेव्हा Regional Anesthesia द्यायचो तेव्हा आपण अंदाजे म्हणजे आपल्याला त्या जागेची ॲनाटॉमी आमचं जसं आपल्याला माहिती असते त्या इकडे अंदाजे आपण ड्रग द्यायचो आणि नंतर मग भूल यायची. पण त्याच्यामध्ये पण कधी ॲक्शन म्हणजे ते भूल व्यवस्थित यायची किंवा व्यवस्थित नाही यायची. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आली, एक पेरिफेरल नर्व स्टिम्युलेटर म्हणून हा एक इन्स्ट्रुमेंट आला. त्यांनी आपण जे स्टिम्युलेटर असतं ते आम्ही त्या एरियामध्ये हे करून नर्व प्रॉपर लोकेट करून मग आम्ही तिकडे औषध द्यायचो. त्यांनी आमचं जे ॲक्युरेसी आहे ती सुद्धा वाढली आणि ड्रग द्यायचं जो प्रमाण होतं, ड्रग जेवढा अमाऊंट आम्ही द्यायचो ते सुद्धा कमी झालं. नंतर आता तर एकदम अल्ट्रासाऊंड गाईड आल्यामुळे खूपच आम्हाला हेल्पफुल झालेलं आहे, कारण अल्ट्रासाऊंडमध्ये आपल्याला ते नस किंवा त्याचा आजूबाजूचा एरिया हा पूर्ण व्यवस्थित दिसतो. त्यामुळे आम्हाला नीडल कुठे पास करायची, कशी पास करायची याचा अंदाज येतो आणि बरोबर आम्ही नसेच्या बाजूला ती निडल हे करून आम्ही तिकडे व्यवस्थित ड्रग देऊ शकतो. आणि त्यामुळे जे अमाऊंट ऑफ ड्रग आम्ही द्यायचो त्याचं जे हे प्रमाण आहे ते सुद्धा आता बरेच कमी झालंय. त्यामुळे त्याच्या रिलेटेड जे कॉम्प्लिकेशन्स होते ते सुद्धा आता पहिल्यापेक्षा बरेच कमी झालेत. आणि जे आणि भूलची जे म्हणजे ऍक्शन असते ते 100% आता प्रॉपर ऍक्शन येते.
मॅम, आमच्याकडे ओपीडीमध्ये जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा त्यांना प्रोसिजर किंवा सर्जरीपेक्षा बरीच जास्त भीती Anesthesia बद्दल असते. तर काही कोणत्या प्रकारचे साईड इफेक्ट्स किंवा कॉम्प्लिकेशन्स ह्या प्रोसिजरमध्ये होऊ शकतात याबद्दल पण तुम्ही काही माहिती देऊ शकाल का?
आता आपण जेव्हा हँड सर्जरीज करतो तेव्हा मोस्टली तर आपण Regional Anesthesia वापरतो. आणि जसं मी सांगितलं की आता ऍडव्हान्स इन्स्ट्रुमेंट म्हणजे टेक्निक्स आल्यामुळे अल्ट्रासाऊंड आपण USG guided जेव्हा आपण वापरतो त्याच्यामध्ये डोस कमी दिला जातो, त्यामुळे रिलेटिव्हली कॉम्प्लिकेशन्स कमी असतात. एक रेअर कॉम्प्लिकेशन असतं सिस्टमिक टॉक्सिसिटी, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमच्या बाकीच्या सिस्टमला सुद्धा अफेक्ट होऊ शकतो, जसं काय हृदयावर किंवा ब्रेनवर. पण हे कॉम्प्लिकेशन खूप म्हणजे खूपच रेअर आहे because of आता अल्ट्रासाऊंड टेक्निकमुळे. दुसरं एक कॉम्प्लिकेशन असू शकतं की आपल्या नस किंवा नर्वला इंजरी किंवा त्याला काय जखम किंवा असं होऊ शकते, बट ते सुद्धा आता होत नाही. दुसरी गोष्ट की ब्लिडिंग त्या ठिकाणी होऊ शकते किंवा तिकडे थोडं ब्लड जमा होऊ शकतं, ह्या गोष्टी होऊ शकतात. बट ह्या आता अल्ट्रासाऊंड वापरल्यामुळे खूप आता कमी झालेल्या आहेत. कमी ॲज इन एकदम 1% पेक्षा सुद्धा कमी आहे. त्यामुळे पेशंटना घाबरायची बिलकुलही गरज नाहीये. काही कॉम्प्लिकेशन युजली होत नाही. आता साईड इफेक्ट्स Regional Anesthesia बद्दल जर आपण बोलत असू तर आता अल्ट्रासोनोग्राफी वापरल्यामुळे आपण व्यवस्थित नर्व बघून तिकडे इंजेक्शन देतो, त्यामुळे कॉम्प्लिकेशन्स खूपच कमी असतात. कॉमन कॉम्प्लिकेशन हा होऊ शकतो की ज्यांना रक्त पातळ करायच्या गोळ्या चालू असतात, जर आपण त्यांना तिकडे इंजेक्शन दिलं तर कधी कधी ब्लिडिंग थोडी होऊ शकते किंवा तिकडे थोडंफार रक्त जमा होऊ शकतं, पण ते सुद्धा खूप कमी होतं, कारण आम्ही त्या गोळ्या 3-4 दिवस 5 दिवसाआधी बंद करायला सांगतो, त्यामुळे तेही रेअरच आहे. दुसरं एक होऊ शकतं की रेअरेस्ट पॉसिबिलिटी म्हणजे की आपली नस जी असते त्याला थोडीफार इंजरी होऊ शकते, पण जसं मी सांगितलं की अल्ट्रासाऊंडमुळे आपण बघूनच तसं ते इंजेक्शन देतो आणि देताना सुद्धा आमचं प्रेसिजन असतं की जर आम्हाला तिकडे काही असं रेझिस्टन्स जाणवलं तर आम्ही लगेच निडल ती विड्रॉ करतो, मागे घेतो आणि मग ड्रग देतो. त्यामुळे नर्वला सुद्धा इंजरी होण्याचे चान्सेस खूप म्हणजे खूप रेअर आहेत. त्यामुळे साईड इफेक्ट्स ह्याचे युजली फार रेअर आहेत, लेस दॅन 1%.
मला तुम्हाला हे पण विचारायचं होतं की समजा कधी Regional किंवा लोकल ॲनेस्थेशिया ह्याची पूर्ण भूल नाही आली तर तुमचा बॅकअप ऑप्शन काय असतो?
जर Regional किंवा लोकल अनेस्थेशिया आपण दिला आणि त्याची पूर्ण भूल नाही आली, पेशंटला जरी पेन होतोय किंवा त्रास होतोय, तर आम्ही पहिलं असं करतो की आम्ही अजून थोडं एक्स्ट्रा ड्रग देऊन त्या रिजन, त्या पार्टला इंजेक्शन देऊन आणि भूल द्यायचा प्रयत्न करतो. पण जरी त्याचा इफेक्ट होत नाहीये, पेशंटला तरी त्रास होतोय, मग आपण ज्याला आपण बोलतो जनरल अनेस्थेशिया किंवा सामान्य पूर्ण भूल, तर आम्ही पूर्ण भूल पेशंटला देतो, कारण पेशंट हा कम्फर्टेबल असणं हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे Regional अनेस्थेशियाचा इफेक्ट मोस्टली तरी येतो, बट नाही आला तर जनरल अनेस्थेशिया आम्ही देतो पेशंटला आणि असं हे पेशंटला आम्ही एक्सप्लेनही करतो.
पेशंटचा खूप कॉमन प्रश्न असा असतो की ऑपरेशन झाल्यावर डिस्चार्ज कधी? तर बऱ्याचदा ही गोष्ट ॲनेस्थेशियाचा कोणता प्रकार आहे त्यावर पण अवलंबून असते. सो तुमच्यामध्ये आपण Regional ॲनेस्थेशियानंतर पेशंटना कधी डिस्चार्ज करू शकतो?
जर आपण Regional Anesthesia दिला तर आपण जर हाताचा आपण जर सर्जरीचं बोलतोय तर जस्ट आपण हात सुन्न करतो, त्यामुळे आपण पेशंटला त्याच दिवशी संध्याकाळी सुद्धा घरी डिस्चार्ज देऊ शकतो. पण डिस्चार्ज करायच्या आधी पेशंटला व्यवस्थित माहिती दिली पाहिजे की तुम्हाला अनेस्थेशियाचा इफेक्ट असल्यामुळे त्या हातावर काही कंट्रोल राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला त्या हाताची व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल. पेशंटना हे सुद्धा सांगावं लागतं की कधी कधी आम्ही ॲडिटिव्ह म्हणजे तो अनेस्थेशिया जास्त वेळ चालण्यासाठी ॲडिशनल ड्रग्स सुद्धा ॲड करतो, तर ह्याच्यामध्ये पेशंटला 48 तास ते 72 तास सुद्धा भूल हाताला राहू शकते. कधी कधी पेशंट घाबरतात की इतका टाइम झाला तरी पण अजून भूल का उतरली नाही, तर पेशंटला हे आधीच आपल्याला एक्सप्लेन करावं लागतं की 48 तास ते 72 तास सुद्धा तुमचा हात नंब राहू शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त जर तुमचा हात नंब राहिला किंवा तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुम्ही इमिडिएटली डॉक्टरला कॉन्टॅक्ट करू शकता.